चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ, रात्रच म्हणायला पाहिजे, 9:30 वाजलेले आहेत. आणि आज नीता मॅडम <laughs> गुड न्यूज आहे, सांगितली आहे तुम्हाला नीता मॅडमची, त्यामुळे त्या आल्या नाहीत. तर तसं मलाही बरेच दिवस वर्ग घेता आला नाही. नवीन साधक आले की मी घेत असते, पण या महिन्यात काही जमलं नाही. तर मग मी आज म्हटलं थोडंसं बोलूयात. तर काही साधक नवीन आहेत, मिनल मॅडम आहेत, नंतर सुषमा भुंडे, विद्यामुळे. फॉर्म भरून घ्या तुम्ही, आता नंबर घ्या. मीरा चौथाई या नवीन आहेत. तर सगळ्यांना सांगते, ओंकार ध्यानाला पहिल्यांदा पाणी घेऊन बसायचं. आपलं सकाळचं देवी ध्यान सुरू होतंय सोमवारपासून, ते नक्की करून बघा. 4:30ला उठा, आवडेल तुम्हाला. तर त्यावेळेला व्हर्टेक्स वॉटर करतो आपण. त्यावेळेला आपण पाण्यात चमचा घालायचा असतो, क्लॉकवाईज फिरवायचं असतं, अँटी क्लॉकवाईज फिरवायचं असतं. यामुळे आपल्याला एनर्जी मिळते. पण आता रात्रीची वेळ आहे आणि ओंकार आपण म्हणजे रात्रीच्या वेळेत व्हर्टेक्स वॉटर करू नये, पाण्यात भोवरा तयार करू नये, कारण एनर्जी घेतली की झोपच येणार नाही. आणि एक्झॅक्टली आपल्याला उलटा इफेक्ट हवा आहे ओंकार ध्यानाचा, म्हणून फक्त पाण्याचा ग्लास हा असा ठेवून द्यायचा आहे. दुसरी थेरपी करायची वॉटर अफर्मेशन्स. तर डाव्या हातात नेहमी पाणीचा ग्लास असावा, डाव्या हाताने पाणी प्यावं, कारण हृदय हे डाव्या बाजूला आहे. मग आपलं अफर्मेशन, वॉटर अफर्मेशन थेरपी कुठल्याही वर्गाला, सेशनला चुकवायची नाहीये. मग हे पाणी आपण जर हातात घेतलं, आपल्याला काय हवंय ते सगळं पाण्याला सांगायचं, कारण पाण्याला मेमरी आहे. पुढच्याला मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल, सायंटिस्टचे रिसर्च दाखवेल की नुसतं या पाण्याला thanks जरी म्हटलं तरी किती पाण्याचे अणुरेणू बदलतात, स्ट्रक्चर बदलतं आणि ग्रॅटिट्यूडचं काय महत्त्व आहे ते सुद्धा कळतं. तर नेहमी ओंकार ध्यानाला पाण्याचा ग्लास घ्यायचा सुरू व्हायच्या आधी, प्रेमाने बघायचं त्या पाण्याला, thanks द्यायचे. आपले गुडघे थांबले, तुम्हाला काय हवं आहे ते प्राप्त झालं आहे, हेच सगळा मिळवण्याचा मंत्र आहे. तुमच्या इच्छा काही असू देत, माझे गुडघे दुखायचे थांबलेत, मला खूप शांत झोप लागत आहे, माझं गोळ्या कमी झाल्या आहेत, काहीही म्हणा तुम्ही पाण्याला धन्यवाद द्या आणि थोडं घोट प्या, 2-3 घोट प्या आणि पाण्याचा ग्लास असं जवळ ठेवा. कारण जरी तुम्ही ओंकार म्हणा अगर नका म्हणू, नीता मॅडम म्हणतात किंवा ओंकार ध्यानात ओंकार आहेतच, त्याचे व्हायब्रेशन्स यात उमटतात.
आणि हे पाणी पिल्याने डबल फायदा होणार आहे. ओंकाराचे व्हायब्रेशन्स, आज मी ओंकाराचंच महत्व थोडंसं सांगणार आहे. ओंकाराचं व्हायब्रेशन आणि शिवाय आपले ग्रॅटिट्यूड दिलेला, आपण अफर्मेशन्स दिलेले, हे पाणी प्यायचंय, फार तर पिण्याच्या हंड्यात टाकायचंय घरच्यांना आणि त्याचा उपयोग करायचा आणि मग ओंकार वर्ग सुरू करायचा. तर मी थोडंसं आता अरे शेअर करायचं आहे मला. तर मी आज थोडंसं ओंकाराचे फायदे सांगणार आहे. दिसतीये का स्लाइड?
हो मॅडम.
स्लाइड. हा. तर आता बघा, आता सगळा पृथ्वीवर बदल होत आहे आणि ब्रह्मांड पण बदलत आहे, युग परिवर्तन होत आहे.
हो हो मॅडम.
आपण क्लायमॅटिक चेंजेस बघतो, ते काही क्लायमॅटिक चेंजेस नाही आहेत. ते जे सूर्याने आग ओकलेली आहे, सूर्य किती आग ओकत होता आपण बघितले, सोलर फ्लेअर आलेले आहेत, ते धरतीला असेंड करतायत, धरतीला एका उच्च चैतन्यात नेतायत, उच्च ऊर्जेत नेतायत आणि धरतीची ऊर्जा खूप बदलतीये. आपण जर आपली ऊर्जा वाढवली नाही तर अनेक चॅलेंजेस येणार आहेत, अनेक. म्हणजे ही भीती नाहीये, अवेअरनेस आहे. आणि एकच शास्त्र आपण बघितलं, आपली ऊर्जा एन केन वाढवायची आहे. मग ऊर्जा वाढवण्याचं सर्वात महत्वाचं टेक्निक ध्यान. आणि ध्यानातलंही सुपर मोस्ट ध्यान, पॉवरफुल ध्यान, ओंकार ध्यान. का बरं? का तर ओंकार हा आपला अस्तित्व आहे. ब्रह्मांडाची उत्पत्तीच ओंकारातून झालेली आहे. तर जर तुम्ही दाखले घेतले वेदातले, उपनिषदातले, तर ओंकारातनं ध्वनी उमटलाय. म्हणजे असं आहे की जो काही क्रिएटर आहे, आपण क्रिएटरच होतो आधी, ईश्वर आपणच होतो. पण आपल्याला एकदा असं वाटलं की लोअर चेतनेत जाऊ, खेळू जसं खेळतो लहानपणी तसं पत्त्याचे डाव खेळतो कसं, तर त्यावेळेला जेव्हा वाटलं की चला एक अनुभव घेऊयात, लोअर चेतनेत जाऊयात, त्यावेळेला हुंकार दिला आपण, त्या प्रजापिता ब्रह्म काय म्हणायचं आपण आदिशक्तीने एक हुंकार भरला, हूं. आणि या हुंकारातनं, या आवाजातनं ओंकाराचा जन्म झालाय. म्हणजे ओंकार हे आपलं सत्य आहे, ओंकार हे आपलं अस्तित्व आहे. ध्वनीतून ब्रह्मांडाची उत्पत्ती झालेली आहे. तुम्ही स्टोरी वाचा, हाऊ ब्रह्म म्हणजे क्रिएशनची स्टोरी, कसं क्रिएशन झालं हे सगळं. मग आपलं जो ओरिजिन ओंकार आहे, तर ओंकार साधना ही सगळ्यात महान साधना आहे. आपण लवकर आपल्या ईश्वर स्वरूपाला प्राप्त होणार आहे, आपल्या क्रिएटर स्वरूपाला प्राप्त होणार आहे. क्रिएटर म्हणजे हवं ते क्रिएट करू शकतो.
मग ह्या शक्ती आता आपल्या जागृत करणं गरजेचं आहे आणि होत आहेत. कारण एवढं प्रेम येतंय सूर्याचं, ते काय पृथ्वीलाच वर असेल करणार आहे का? आपल्याला पण करणार आहे. मग म्हणून आपण हे ओंकार ध्यान करतोय. तर ते थोडंसं आज मी तुम्हाला फायदे सांगते की या ओंकाराला का बजायचंय आता, तर स्त्री तत्व खेचलं जातं. आता जर पृथ्वीवर बघितलं, मस्क्युलाइन एनर्जी खूप जास्त झालेली आहे. आपण सुद्धा पुरुषी झालो बघा. आपल्याला लाजणं माहिती नाही बऱ्याच जणांना, म्हणजे 90%. पूर्वी जे काही एक सोज्वळपणा होता नवीन लग्न झाल्यावर, आता तसं काहीच नाही राहिलं. बघायला आले लाजायचे, आता आपण लाजत नाही, प्रश्न विचारतात मुली उलट. तर हे सगळं स्त्रीतत्व कमी होत चाललंय आणि बॅलन्स ढासळलाय. पुरुष तत्व स्त्री तत्व बॅलन्स ढासळलाय. कारण आपण जरी स्त्रिया आहोत तरी आपल्यामध्ये 51% स्त्रीतत्व असतं आणि 49% पुरुष तत्व असतं. मग आपल्यातलेही बॅलन्स ढासळलेत, आपणही मस्क्युलाइन बनत चाललोय. मग हा जर बॅलन्स ढासळला तर आपल्याला प्रॉब्लेम येणार आणि इकडं तिकडं प्रॉब्लेमच येणार. मग ओंकार काय करतो? ओंकार ही दैवी खेच, दैवी शक्ती सगळी खेचून घेतो. म्हणजे ओंकार उपासना एवढी महान आहे आणि याला जर तुम्ही जाणून घेतलं, कारण नवीन साधकांना माहिती नाही, मी जुन्या साधकांना खूपदा बरंच काही काही येऊन मध्ये मध्ये घेत असते, फक्त प्रत्येक महिन्याला होत नाही. म्हणून तुम्ही एक 4-5 महिन्याचं टार्गेट ठेवावं. तुम्हाला जर ओंकार जाणून घ्यायचा आहे, खरोखर उच्च लाभ घ्यायचे, तर ही ओंकार उपासना आहे, दीर्घकाळ करायची असते. कमीत कमी 4-5 महिने टार्गेट ठेवा. कारण आता आपला जो काही वर्ग आहे रात्रीचा, तो ओंकार आपण साधना म्हणतो, ओंकार ध्यान म्हणतो, पण त्याचेही बरेच टप्पे आहेत. आता मी जे काही येते सगळं सांगते, बऱ्याच जणांना आवडत पण नाही, काही म्हणतात थेरॉटिकल नको, पण हे जाणून घेतल्याशिवाय निर्माणच होणार नाहीये. गरज आहे ओंकाराचं महत्व जाणण्याची गरज आहे. कारण हेच तर मी तुम्हाला आज थोडं सांगते. कारण मागच्या वेळेला 1-2 महिन्यात जे नवीन साधक आले त्यांना हे घेतलं नाही. मग मी सगळ्यांनाच कंटाळा येऊ नये म्हणून थोडंसं आज वेगळं काढलं की त्या 2-3 महिन्यातही नवीन झाले त्यांना मी हे घेतलेलं नाही अजून. तर आता आपण बघूयात ओंकार काय करतो ते. तर सर्वात आधी तुम्ही बघितलं की ओंकाराचे व्हायब्रेशन मेंदूवर येतात, आज्ञाचक्रावर येतात, हे तर तुम्ही रोज बघताय. कारण अ उ म मॅडम ज्या पद्धतीने घेतात, शक्यतो म लॉंग म्हणतो आपण, पण अ लॉंगचेही फायदे आहेत, उ लॉंगचेही फायदे आहेत. आणि काय म्हणताय अ म असं म्हटलं तरी एक उच्चार ओम येतोय का अ उ म येतोय, याचेही फायदे वेगळे वेगळे आहेत.
आणि आत्ताच्या ऊर्जेप्रमाणेही सायंटिस्ट जे सांगतायत ते वेगळं म्हणायचंय, पण बेसिकली आपल्याला आधी म्हणता तर आलं पाहिजे ओंकार. कारण मॅडम शिकवताना जर आपण एकदम 3-4 जर म्हटले, 4-5 म्हटले, तर आपलं हे दुखायला लागतं, कारण आपल्या स्वरतंतूला सवय नाहीये, म्हणून ते म्हणायचे नाहीये जास्त. मोठ्याने तर म्हणायचेच नाही, जास्तही म्हणायचे नाही, हळूहळूच उपासना करायची. मग ओंकार ऐकण्याने सुद्धा फायदा होतो. तर आता बघा, जो काही तुम्ही ओंकार म्हणत आहात, म म लॉंग म्हटल्याने मस्तिष्कात व्हायब्रेशन तयार होतं. तुम्ही ज्या पद्धतीने म्हणतात तेवढंच मी आत्ता सांगते, पुढं पुढं तुम्हाला जसं जसं वेगळं वेगळं कळेल तसं तसं मी अजून डिटेल सांगेल. तर इथे म म्हटल्यावर सगळे व्हायब्रेशन मस्तिष्कात येतात. पण या मस्तिष्काच्या व्हायब्रेशनला जर तुम्हाला खरोखर ग्रो करायचं असेल तर हृदयात भाव जनरेट व्हावा लागतो. लक्षात घ्या, पहिल्यांदा इथे एक स्टेप महत्वाची आहे, ती कळण्यासाठी मी येते. काय महत्वाची आहे? ठीक आहे, इथे सगळं क्रिएट होतंय, हृदयात काय क्रिएट होतंय आता मॅडम घेत आहेत चक्राप्रमाणे. पण बघा, creation and activation of a ring, creation and activation, नुसती क्रिएट नाही होत, ऍक्टिव्हेट पण होते, रिंग तयार होते हृदयात ऑफ स्पिरिच्युअल इमोशन. म्हणजे हे तुम्हाला आध्यात्मिक फायदे काय ओंकारातून होतात ते कळलेच पाहिजेत. म्हणून मग इथे भाव निर्माण झाला पाहिजे, म्हणजे स्पिरिच्युअल इमोशन, स्पिरिच्युअल भाव. मग ओंकाराला जर जाणून घेतलं नाही, ओंकार केवढा महान आहे, ओ मध्ये किती रहस्य आहे, ओ मध्ये किती रहस्य आहे, म मध्ये किती रहस्य आहे, मधला दुसरा ओंकार म्हणताना जो पॉज आहे त्यातही रहस्य आहे, आपलं सगळं जीवन त्यात सामावलेलं आहे. मग हा जर भाव हृदयात आणला नाही तुम्ही ओंकार म्हणताना, तर ही रिंग क्रिएट होणार नाही, लक्षात घ्या. मग भाव निर्माण केला पाहिजे, कारण आपण जसं बघतोय Vihangam ची फिलॉसॉफी, सगळं क्रिएशन आपण करू शकतो फक्त आपल्या भावनांवर, विचार, भावना, emotion, that's all. Everything is energy, Einstein म्हणतो. मग हृदयात काय आहे? हृदयाची ताकद 5000 पटीने जास्त आहे मेंदूपेक्षा. मेंदूला व्हायब्रेशन करतात, छान वाटते, छान वाटते, झोप छान येते, एवढ्या पुरता ओंकार नाहीये. ओंकार खूप महान आहे. ओंकार कामदम मोक्षदम आहे, कामना पूर्ती करणार आहे, सगळं काही देणार आहे, मोक्ष सुद्धा ओंकार देणार आहे. मग याला जाणून घेतलं पाहिजे ओंकारात काय काय दडलंय. मग हा जो भाव आहे तो निर्माण तुम्हाला करायला पाहिजे. First step, creation and activation of a ring of spiritual emotion, भाव ॲट the अनाहत चक्र. म्हणजे ज्या वेळेला ओंकार उपासनेला बसतो त्याला पवित्र काहीतरी करतोय, खूप पॉवरफुल करतोय, देवी ऊर्जा खेचून घेतोय आपण, आता पवित्रपणे त्याला बसलं पाहिजे. मग हा जर भाव निर्माण केला तर हा इथे रिंग तयार करणार आहे. आता बघा काय जादू होणार आहे.
ज्या वेळेला तुम्ही ओंकार म्हणता, मी तुम्हाला सांगितलं ओंकारातनच ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली आहे. ते आपलं सत्य आहे, तो ध्वनी आहे. ध्वनी हेच सगळं क्रिएशन करतो. म्हणजे आपण स्वर शिव स्वरोदय शास्त्र शिकतो. स्वरोदय, स्वरातून सगळं काही ज्ञान उत्पन्न झालेलं आहे. सगळ्या ब्रह्मांडाचे ज्ञान त्या शिवस्वरोदय शास्त्रात आहे, म्हणजे स्वरांमध्ये आहे. स्वर चक्र सुद्धा स्वरातूनच आहे. मग हे जे स्वर आहे ओम, भले मॅडम म्हणतात आपण ऐकतोय, पण ते क्रिएट होतंय ना, आपण ऐकतोय ना. मग संपूर्ण ओम म्हणजे हे दैवी आहे बघा, वर्डच तो दैवी आहे, शब्दच दैवी आहे. मग इथून इथे संपूर्ण ऊर्जा यायला लागते, चॅनल निर्माण होतो. पण तो चॅनल जो आहे तो मस्तिष्कापुरता न राहता संपूर्ण झाला पाहिजे, हृदयापर्यंत आला पाहिजे. म्हणून ज्या वेळेला आपण ही दुसरी स्टेप, पहिली भाव निर्माण केला, आता आपण दैवी शक्ती खेचून घेणार आहोत. या सर्वार्थाने तुम्ही बसलाय ऐकायला, म्हणायला, काय करायला, त्यावेळेला इथे रिंग तयार झाली. आता काय होतंय, ओम ऐकताय, ओम म्हणताय, काय होणार आहे? Attraction of a flow of deity principle. म्हणजे मी जे म्हटलं तुम्हाला दैवी फेमिनाईन एनर्जी, आपल्यात फेमिनाईन एनर्जी कमी होतीये, मग त्या साऊंड मध्येच आहे, कारण आपण त्या साऊंड मधनं जन्माला आलो. आपल्याला जर आता बॅक टू होम जायचे, आता सगळी उत्क्रांती जी होतीये ती फ्रॉम ह्युमॅनिटी टू डिव्हिनिटी चाललोय आपण. आपण डिव्हिनिटी टू ह्युमॅनिटी झाले सगळे, की ते युग गेले, खूप युग गेले की देवत्वाकडून आपण खाली कॉन्शियसनेसला आलो. ह्युमॅनिटी आपलेच जन्म 200च्या पुढचे आहेत. जे जे आता या पृथ्वी तलावर आहे त्यांचे कमीत कमी 200 ह्युमन बर्थ होऊन गेलेले आहेत. म्हणून आपण आता दिव्य आत्मी आहोत. हे सगळं ब्रह्मांडाचं मानवाची उत्क्रांती आपण घडवतोय, आपण घडवतोय, आपण क्रिएट करतोय. Because we are creator. आपण काय भावना आणतोय, आपण काय विचार आणतोय, आपणच निर्माण करतोय. आपले जुने साधकांना सगळं माहितीये. आपण कॉन्शियसनेस पेरतोय, सामूहिक चेतना पेरतोय, आपण पृथ्वीला आपण घेऊन चाललोय वरती. तर याच्यामध्ये हे अट्रॅक्शन म्हणजे काय होतं की जसा ओम म्हणतो तसा तो शब्दच ध्वनी, लहरी, ऊर्जा कॉन्शियसनेसला कनेक्ट होतो हायर, आणि संपूर्ण फ्लो ऊर्जेचा सुरू होतो. उगाच डोक्याला झिंझिण्या येत नाहीत, उगाच तुम्हाला वाटत नाही इथे कोणीतरी ठण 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 केलंय. म्हणजे ओंकार ज्याला म्हणतात त्यावेळेला जे मेंदूत स्त्राव आहेत, हार्मोन्स आहेत, त्याच्यात तर व्हायब्रेशन्स होतातच समुद्राच्या लाटांसारखे.
ओमनी. तिथे तर व्हायब्रेशन्स होतात, ते व्हायब्रेशननी सुद्धा तुम्हाला काहीतरी वाटतं, पण वरून सुद्धा होतं की जे तुम्ही जाणू शकत नाही, कारण तेवढी चेतना अजून वाढलेली नाहीये. पण ते फील जर केलं तर काय ओंकार देणार आहे ते बघा. मग दुसऱ्या स्टेपला आपण जसं ओम म्हणायला लागतो किंवा आपल्या आजूबाजूला ओमचे व्हायब्रेशन्स यायला लागतात, त्याच वेळेला हे संपूर्ण ब्रह्मांडातून आपण खेचून घेऊ शकतो आज्ञाचक्राकडं. म्हणून मस्तिष्कावर परिणाम. आता हे सगळं सांगणार आहे डिटेल आहे का ह्याच्यात नाही होणार आहे. संपूर्ण मेंदूमधल्या जे काही हार्मोन्स आहेत, पिनियल ग्लँड आहे, थॅलॅमस आहे, पिट्युटरी, या सगळ्या उत्तेजित करतो हा ओंकार, लाटा तयार करतो. मग हे सगळं दैवी ऊर्जा सुद्धा खेचून घेऊ लागतो. आज्ञाचक्राकडे येतो हा फ्लो, आणि आज्ञाचक्राकडे फ्लो आला की असे गोल गोल व्हायब्रेशन्स कवच तयार होतात. जसजसं तुम्ही त्या आज्ञाचक्रावर फोकस करता, मेंदूतल्या व्हायब्रेशन्सवर फोकस करता, तसं तसं हे दैवी वलय वाढत जाणार आहे बघा. म्हणजे आधी इथे व्हायब्रेशन्स तयार होतात, मेंदूतनं पण होतात, वरनं पण येतात, ऊर्जा वरनं पण येते, मेंदूतही दन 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 लाटा तयार होतात. आता काय होतं, creation and activation of a ring of the deity principle at आज्ञाचक्र. Deity principal, दैवी तत्व, दैवी तत्वाची रिंग ग्रो होते आणि सर्क्युलर व्हायला लागते. कारण जसं आपण पाण्यामध्ये भोवरा तयार करतो तसंच इथे आज्ञाचक्रावर व्हायला लागतं. आणि मग तिसऱ्या स्टेपला इथे जर भाव असेल तर पुढचं होणार आहे, भाव नसेल तर काही नाही होणार आहे, कनेक्शनच होणार नाही. नुसतं बसला डोक्याकडे बघताय, छान आले व्हायब्रेशन, छान आले, काय नाही. हृदयात काय भाव आहे त्या ओंकाराबद्दल, तुम्ही जी साधना करताय त्याला काय जाणून घेतलंय, हा भाव फार महत्वाचा आहे. मग हा भाव असेल तर हा पाथ, हा चॅनल तयार होतो, ऊर्जेचा चॅनल तयार होतो. मग बघा आता third step, attraction of a flow of divine consciousness. चैतन्य चैतन्य आपण जे म्हणतो, कॉन्शियसनेस जे म्हणतो, ते हळूहळू हळू हा ट्रॅक कनेक्ट होतो. हृदयात जर ऊर्जा आणली तर, हृदयात ऊर्जा आणायची, आज्ञाचक्रात आपोआप येते म्हटल्याने, आणि मग हा सगळा आपण अट्रॅक्ट करू लागतो फ्लो, दन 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 ऊर्जा व्हायला लागते. आणि मग हे सगळं वलय व्हायला लागतं, दिवसेंदिवस दिवसेंदिवस हे वलय वाढत जातं. आणि जेवढे तुमचे ओंकार दुमदुमतील, सुरुवातीला नाही दुमदुमत, तुम्ही जर सुरुवातीला व्हायब्रेशन्स क्रिएट करायचा प्रयत्न केला घसा दुखणार आहे. हळूहळू साधना करायची आहे. आणि ह्याला काही खूप मोठ्याने म्हटलं पाहिजे ना असं काही नाही. हे वलय दिवसेंदिवस वाढत जातात, सगळ्या व्यक्तींपर्यंत, घरातल्या पोचतात, घरातल्या भिंतींपर्यंत पोचतात, घरात बदल व्हायला लागतात, माणसांमध्ये बदल व्हायला लागतात.
प्रचंड तुम्हाला ओंकाराचे फायदे मिळणार आहेत. एक तुम्ही पाळायचं नवीन साधकांनी, ओंकार झाला की झोपायचं, ओंकार झाला की झोपायचं, पांघरून ओढून झोपलं पाहिजे. झोप येऊ देत न येऊ देत, अजिबात कामं करू नका, कारण ही जी ऊर्जा आहे ही घालवायची नाही आपल्याला कामं करून. मग कुठंतरी जेवायला बसला, मग कुठंतरी किचन आवरतंय, असं नकोय. मग टीव्ही बघितला नकोय. खूप व्हॅल्युएबल मिळते इथे. ह्याला झोपूनच ऍब्सॉर्ब करायचंय शरीरात. 8-2 आठवडे करा असं, बघा काय घडवतोय तो ओंकार. अजिबात कामं करायची नाहीयेत. खूप मिरॅकल्स घडतायत, खूप म्हणजे रिझल्ट तुम्ही बघा युट्यूबवर आहेत. तर हे असं सुंदर आपल्याला हा चॅनल तयार करायचा आहे. आणि मग creation of a ring of divine consciousness around the face. मग हा चॅनल झाला, इथून ऊर्जा फ्लो झाली की मग संपूर्ण डोकं काय, चेहरा काय, सगळा हा रिंग ऑरा वाढत जाणार आणि हळूहळू ऑरा बदलायला लागणार. मग आता मॅडम वेगळे वेगळे चक्रा पण घेत आहेत, मॅडम सुद्धा वेगळ्या वेगळ्या गोष्टी करतायत, कारण नवीन साधकांना पण माहिती झालं पाहिजे, जुन्या साधकांना बोर नको, काहीतरी व्हरायटी पाहिजे. आणि मग आता बघा इथे हा फेस ऑरा बदलला, पूर्ण आपला ग्लो व्हायला लागलाय. तर creation and activation of a ring of divine energy शक्ती. मग परत आज्ञाचक्रात एक वेगळी शक्ती यायला लागते. म्हणून मग ओंकार स्मरणशक्ती वाढवतो, ब्रेन सेल्स कनेक्शन्स वाढवतो, स्ट्रॉंग करतो, मेमरी वाढवतो. म्हणून हा विद्यार्थ्यांना फार महत्वाचा आहे ओंकार. तर एवढं हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाचं ब्रेनचं हे मी डिटेल सगळं सांगणार आहे, कारण हे वेगस जे नर्व आहे ना, वेगस नर्वचेच जर सेशन घेतले, काय काय मिरॅकल्स घडवतो हा वेगस नर्व ओंकाराने जे काही होतं ते, त्यालाच 2-3 दिवस लागतील मला सांगायला. प्रचंड फायदे आहेत ओंकाराचे. बघा हा ओंकार स्टिम्युलेट करतो या वेगस नर्वला. तुम्ही नुसतं वर्ड टाका आणि बघा, आता AI लगेच देतो तुम्हाला वेगस नर्वचं काय काय फंक्शनिंग आहे. आणि हायपोथॅलॅमस हे ब्रेनचं रियालिटी पण बघा, alter consciousness to create a new reality. New reality तुम्ही ओंकार ध्यानातनं निर्माण करू शकता, स्वतःच्या अस्तित्वाची, स्वतःच्या प्रेझेन्सची. म्हणूनच ओंकाराला कामदम म्हटलंय. तर चला आता आपल्याला थोडंसं ध्यान करायचंय, नुसतं सांगून उपयोग नाहीये, थोडं ध्यान आहे. आता हे मांडुक्य उपनिषद, बाकीच्या या सगळ्या टर्म्स मी हळूहळू आले की तुम्हाला सांगणार आहे. खूप महत्व आहे ओंकाराचं. चला डोळे मिटून घ्या शांत.
आवाज येतोय का सांगा? आवाज येतोय म्युझिकचा?
हो, येतोय मॅडम.
चला ध्यान करायचंय आता आपल्याला.
चला, पाण्याचा ग्लास आता हातामध्ये ठेवा. डाव्या हाताच्या तळ हातावर पाण्याचा ग्लास ठेवा किंवा छोटंसं भांडं ठेवा. त्याच्या तोंडावर उजवा हात ठेवा. स्क्रीनवरचं चित्र बघून घ्या. या अफर्मेशन्सनी आपण या ग्लासमध्ये पाण्यामध्ये ओंकाराचे व्हायब्रेशन सोडत आहोत. आधी डोळ्यांनी बघून घ्या आणि मग असं इमॅजिनेशन करायचं आहे की पाण्यावर ओम उठलेला आहे.
हे व्हायब्रेशन्स बघून घ्या डोळ्यांनी आणि हे फील करायचे रोज. असे व्हायब्रेशन सगळ्या घरात पाठवायचे.
ओम आणि श्रीयंत्र पाण्यावर
शरीरावर मॅडम घेतच असतील, पण घरातही पाठवायचे, कानाकोपऱ्यात प्रत्येक व्यक्तीपर्यंत पाठवायचे.
उठतं हे सायंटिस्टनी सिद्ध केलेलं आहे. ओम साऊंड व्हायब्रेशन ज्या वेळेला आपण पाण्यावर सोडतो त्यावेळेला श्रीयंत्र उमटतं.